महादेव. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. मी आहे आता केदारनाथ दर्शनाला आणि ना मी तुम्हाला ना मी आता हा टेंट घेतलेला आहे, इथे वरती आलो मी आता. म्हणजे तुम्हाला ना मी दृश्य दाखवतो, माहिती नाही फोनमध्ये तुम्हाला दिसेल का नाही चांगलं, परंतु बघा, हे बघा बघा. उफ, कसं दिसतं दृश्य. लाईव्ह आहे, लाईव्ह. अरे बाबा, उच्च गावात. हर हर महादेव जरूर लिहा कमेंटमध्ये. थंडी पण आहे इकडं, तर बघितलं तर आणखी सुंदर. कुठे आहे? इकडं. हो. हर हर महादेव, हर हर महादेव. हे बघा, बर्फच बर्फ. 1 किलोमीटर आता इकडं 1 किलोमीटर बाकी आहे फक्त. 1 किलोमीटरच्या नंतर मग दर्शनच आहे. सकाळी उठून जाणार आहे 5 वाजता, 6 वाजता. आता आता काय व्ह्यूज दिसतो यार, जबरदस्त. वाह, मंदिर जवळच आहे. आता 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 जात नाही आम्ही, कारण की आम्ही आता 22 किलोमीटर वर चढून आलोय, तर आता हिंमत राहिली नाही. आणि सकाळी आम्ही जाऊ आता आरतीला. उफ. उफ.
रुक जा भाई, वो रुक जा रे.
हा, हे टेंट बघा अशी. माहिती नाही रात्री थंडीपासून वाचू का नाही आम्ही. हर हर महादेव. दुबईला जाणार आहे भाऊ एका पुढच्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यात दुबईला जाणार आहे. हा. तुम्हाला उद्या सकाळी मी लाईव्ह दर्शन करीन, सगळ्यांना लाईव्ह मंदिराचे दर्शन करीन. हा. याच्यानंतर परत बद्रीनाथला पण जायचं आहे. बद्रीनाथ धाम, 2 धाम झाले. वाह, किती सुंदर आहे, अप्रतिम. मला बोलताय ना जास्त जास्त थंडी भरून आली मला. चला, मी जातो माझ्या खोप्यामध्ये. <laughs> बाहेर थांबलं का खूप थंडी आहे. जॅकेट बी घाला, काय पण घाला, थंडी राहत नाही. हो. हर हर महादेव. थंडी खूप वाजते. आतमध्ये जाऊन आरामात तुम्हाला माहिती सांगेल मी उद्या. हर हर महादेव. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.